नमस्ते भारत आपण बघत आहात डब्ल्यू एस न्यूज आणि आय बी एम टी व्ही नाईन मी विजय खौसे सध्या मी नागपूरमध्ये आहो आणि नागपूरमध्ये विशेष करून मी सांगू इच्छितो की गडकरी साहेबांच्या निवासस्थानावर आहो आणि गडकरी साहेबांनी जो आहे विदर्भातला गड राखलेला आहे विदर्भातल्या दहा मतदारसंघापैकी दोनच मतदारसंघ यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या वाटेला आलेला आहे एक म्हणजे नागपूर आणि दुसरं म्हणजे अकोला हे दोन मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आले तर आठ ठिकाणी जे आहे महाविकास आघाडीने बाजी मारलेली आहे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये फक्त एक म्हणजे चंद्रपूरचे बाळू धाणे धानोरकर हे काँग्रेसचे विजय झाले होते इतर सर्वच ठिकाणी विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचा बोलबाला होता आणि भारतीय जनता पार्टीचा विदर्भ म्हटलं तर गड आहे पण मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हा गड जो आहे हा खचून गेलेला आहे मी इथे सांग दाखवू शकतो तुम्हाला हे जे कार्यकर्ते बघा या ठिकाणी गडकरींच्या स्वागतासाठी वास्तविकपदा खचाखच कार्यकर्ता इथे असायला पाहिजे होता पण त्या प्रमाणात इथे कार्यकर्ता दिसून येत नाही आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन चालतो काही वेळातच जे आहे आदरणीय गडकरी साहेब जे आहे पत्रकार परिषदेला सु, सुद्धा संबोधित करणार आहे पण मात्र कार्यकर्त्यांची जे गर्दी आहे ते तुम्हाला मी दाखवतो ही मोठी अशी तयारी करण्यात आलेली आहे विशेष करून जे रॅली वगैरे आहे ते टाळण्यात सुद्धा आलेली आहे आणि कार्यकर्ते गडकरी साहेबांना जे आहे शुभेच्छा देण्यासाठी बुके वगैरे घेऊन येत आहे पण हा संपूर्ण एवढा मोठा जो हा हा पेंडाल असून पण ज्या प्रमाणात इथे या ठिकाणी मोठ्या हजारोच्या संख्येमध्ये जे कार्यकर्ते पाहिजे होते त्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते दिसून येत नाही कारण कारण हेच आहे की देशामध्ये जो रिझल्ट आलेला आहे ज्या प्रमाणात चारशे पाचच्या गोष्टी केल्या जात होत्या घोषणा दिल्या गेल्या होत्या मात्र तो रिझल्ट या ठिकाणी आला नाही त्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा नाराजगी आहे आणि खास करून विदर्भामध्ये जो आहे विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीला एकदम निराशा आली मात्र नितीन गडकरी साहेब आणि अनुप धोत्रे यांनी इथला गड राखलेला आहे हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आपण तुम्हाला दाखवू इच्छितो सगळं डी वगैरे या सुद्धा लावण्यात आलेली आहे इथे लोक बुके घेऊन या ठिकाणी गडकरी साहेबांच्या स्वागतासाठी आलेले आहे पण ज्या प्रमाणात असा उत्साह है। त्या प्रमाणात या या ठिकाणी ठिकाणी उत्साह दिसून येत नाही काही कार्यकर्त्यांसोबत आपण बोलूया दादाला गुला आपलं लावून सुद्धा आले तुम्ही काय सांगाल गडकरी साहेबांनी विदर्भाचा गड राखला बिलकुल गडकरी साहेबांनीच विदर्भाचा गड राखलेला आहे आणि गडकरी साहेबांसारखं कोणीही करू शकत नाही हे जे दहा वर्षात जे परिवर्तन नागपूरला आलेलं आहे किंवा या भारतात जे आलेलं आहे ते फक्त ना ते फक्त गडकरी साहेब आज जे गडकरी साहेबांनी जो विजय मिळवला विका विकासाच्या भरोशावर विजय मिळवला विकासाच्या भरोशावर विजय मिळवलेला आहे आणि विकासाचाच विजय झालेला आहे एकंदरीतच जे विदर्भाचा जो भाजपाचा कळ हा विदर्भ होता पण यावेळेस मात्र पूर्ण ध्वस्त झालेला आहे आठ ठिकाणी महाविकास आघाडीने बाजी मारलेला आहे हे मोठी विदर्भामध्ये भाजपाची पिचे हाट आहे ते आता त्याच्याबद्दल आपण नाही सांगू शकत पण विकासाची जीत आज झालेली आहे म्हणून आम्ही सगळे कार्यकर्ते साहेबांची आज जल्लोष करतो आहे आणि आनंद उत्सव मानवतो आनंद उत्सव मानलाच पाहिजे म्हणजे एकीकडे भाजपाच्या नेत्यांकडून बोललं जात होतं की पंचेचाळीस पार पण मात्र बाराही पार सुद्धा झालेले नाही आता काय आहे प्रत्येकाचं आपापलं व्यक्तिमत्व आहे आता आपण बघतोय की नरेंद्र मोदी साहेब जेव्हापासून पंतप्रधान झालेले आहेत हे जे दहा वर्षात जे भारताचा विकास झालेला आहे आपल्याला देश विदेशात जिथे स्थान मिळत नव्हतं आज या दहा वर्षात आपण पाहिलेलं आहे की आपले पंतप्रधान अध्यक्ष म्हणून निवडून म्हणजे त्यांनी अध्यक्षत्व आता प्रधानमंत्री कोण बघणार आहे तुम्हाला मी दोन ऑप्शन देतो तुम्हाला एक मोदी आणि दुसरी नितीन गडकरी तुम्हाला कोण पाहिजे आम्हाला तर आमचे नितीनजी पाहिजे प्रधानमंत्री तर नक्कीच नितीन गडकरीजी प्रधानमंत्री झाले पाहिजे असंच कार्यकर्त्यांचं सुद्धा म्हणणं आहे या ठिकाणी गडकरी साहेबांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते आलेले आहे आपण कार्यकर्त्यांसोबतही सुद्धा बोलूया आणि थोडं तुम्हाला मी काही वेळातच जे आहे गडकरी साहेब आलेले आहेत थोडं इकडे इक इक या इकडे गर, या इकडून दाखवूया थोडं गडकरी साहेब सुद्धा आलेले आहे या ठिकाणी आणि गडकरी साहेब सगळ्या आता प्रेसला सुद्धा काही संबोधित करणार आहे एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक थोडस एक एक मिनिट नाही नाही इथून थोडस मग तिथे नाही इथूनच दाखवत आम्ही फक्त इथून फक्त काय हा इथून इथूनच दाखवा इथूनच दाखवा गडकरी साहेब आलेले आहे हे बघू शकता आपण या ठिकाणावरून आम्ही जातो हा करतो

सर तुम्ही इकडून ऑफिस मीडियासाठी त्या साईडने जागा दिलेली आहे तर आम्ही थोडं तिकडल्या साईडने जातो कारण प्रोटोकॉलचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो सेक्युरिटीचा सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे या ठिकाणी आपण बघू शकता आम्ही तुम्हाला दाखवतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मीडियाची गर्दी या ठिकाणी दिसत आहे मोठ्या प्रमाणात मीडियाची गर्दी पत्रकारांसोबत सुद्धा बोलूया आपण पत्रकारांसोबत सुद्धा बोलूया सर काय सांगाल विदर्भामध्ये जो आहे एकमेव हो म्हणजे गड जो आहे नितीन गडकरी साहेबांनी राखलेला आहे आणि चंद्रपूर अकोल्याची सीट जी आली आहे बाकी आठ ठिकाणी मोठा विदर्भात झटका बसला काय कारण काय असू शकते लोकांची नाराजी दिसून येत आहे याच्यामध्ये आणि मोदींच्या नावाने नाही तर कॅन्डिडे नावाने विजय झालेला आहे नागपुरामध्ये गडकरींना फॉल मतदान झालेले आहे तर बघूया आपण आता पुढील काय कॉल देते दे दावा केला जात होता पंचेचाळीस पार पंचेचाळीस पार महाराष्ट्रामध्ये प्रदेश अध्यक्ष बावनकुळे सुद्धा सांगत होते पण मात्र तो गड राखत नाही याला पूर्ण फेल ठरले आहे याच्यामध्ये ते आपले जे प्रस्तावित आहे ते सुद्धा याच्यामध्ये कायम राखू शकले नाही गडकरी साहेबांनी म्हटलं होतं की बा मला प्रचाराला सुद्धा जाण्याची गरज पडणार नाही पण त्यांना जावं लागलं आणि जे पाच लाखाची लिडिंग म्हणत होते ते पाच लाख पण ते करू शकले नाही तर याच्यामुळे आता उमेदवारालाही विचार करावा लागणार की आपल्याला नागरिकांचे कोणते प्रश्न महत्वाचे आहेत त्याला प्रायोरिटी द्यावं लागेल आहे की नाही नक्कीच गडकरी साहेबांचा विकास हा विजय घेऊ गडकरी साहेबांनी विकासाची अनेक कामं केली आहेत तरी लोकांच्या अपेक्षा असतात काही स्थानिक प्रश्न असतात नाही का त्याकडे सुद्धा अधिक लक्ष देण्याची गरज आहे महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महायुतीला झटका बसला आहे हा याच्यामध्ये ओव्हर कॉन्फिडन्स दिसत आहे भाजपचा ओव्हर कॉन्फिडन्स याच्यामध्ये लक्ष देत आहे तर त्यांनी सुद्धा आता अधिक आ, स्थानिक जनतेचे प्रश्न कोणते आहे त्याला प्रायोरिटीने सोडवणं आवश्यक ठरणार आहे नाहीतर विधानसभेमध्ये पण असं चित्र दिसू शकते तर त्याच्यामुळे आता सावध होण्याची गरज आहे भाजपला निश्चितच भाजपला सावध होण्याची गरज आहे असा नागपुरातली पत्रकारांचा इशारा आहे यानंतर माझे सहयोगी जे आहे ते भीमराव लोणारे सुद्धा आपल्यासोबत बोलतील के सहकारी जे आहेत विजय खवसे त्यांनी संपूर्ण माहिती दिली या नितीन गडकरी जे विजय झालेले आहेत त्यांच्या निवासस्थानावर प्रकारे जल्लोष केला जात आहे आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आमच्यासोबत भाजपचे काही कार्यकर्ता आहेत काय सांगा नितीन गडकरी यांनी गड राखलेला आहे शंभर टक्के हा संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता युवा मोर्चाचा आणि समस्त कार्यक कर, कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आम्हाला साहेबांबद्दल अभिमान आहे की सलग तिसऱ्यांदा माननीय नितीनजी यांना यन्न, यांनी नागपुरातच नागपुरातच नाही तर संपूर्ण देशात या नागपूरचा गड कायम ठेवलेला आहे आम्हाला फार अभिमान आहे आणि आम्हाला फार आनंद या ठिकाणी होत आहे आम्ही युवा मोर्चा म्हणून भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून नितीनजीच्या प्रत्येक आनंद आनंदात या ठिकाणी आम्ही सहभागी माझा एक प्रश्न आहे विदर्भामध्ये दहा सीट आहेत दहा पैकी नऊ सीटा सुरू दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या होत्या आणि चंद्रपूरची जी सीट होती ती काँग्रेसच्या काँग्रेसची जिंकलेली होती परंतु आता उलट झालेला आहे नागपूरची सीट भारतीय जनता पक्षाने जिंकलेली आहे अकोल्याची सीट भारतीय जनता पक्षाने जिंकलेली आहे आणि आठ सीटावर पराभव पत्करावा लागत आहे भाजपला काय सांगा आठ सीटावर जरी निकाल पराभूत पराभूताचे आले असतील पण संपूर्ण देशात सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी पुन्हा केंद्र सरकार भारतीय जनता पार्टीचं केंद्र सरकार पूर्ण स्थापित होत आहे त्याचा आम्हाला आनंद आहे नाही पण भारतीय जनता पक्षाला केंद्रातही ज्याप्रमाणे स्पष्ट बहुमत पाहिजे होतं ते बहुमत नाही का एनडीएला बहुमत आहे काही निकाल अजूनही स्पष्ट व्हायचे आहे त्या निकालांना वेळ आहे अर्ध्या अर्ध्या एका तासात ते निकाल स्पष्ट होतील आणि जवळपास भारतीय जनता पार्टीचा जो आकडा आहे तो निश्चित पूर्ण होईल महाराष्ट्रामध्ये एकोणतीस सीटांवरती महाविकास आघाडी विजयी झालेली आहे काय सांगाल तुम्ही जे जिंकले आहे त्यांना आमच्याकडनं आम्ही शुभेच्छा देतो हा जीत आणि हार या दोनच गोष्टी राजकारणात असतात आणि त्यात आपण सांगू शकत नाही की कुणाचा पराभव होणार आहे आणि कुणाचं जीत होणार आहे त्यामुळे जे जिंकलेले उमेदवार आहेत ज्या ज्या जिल्ह्यातले त्यांना आम्ही उद्यापासून शुभेच्छा दिल्या नाही पण महाराष्ट्रातील जी मतदाता आहेत त्यांनी महायुतीचे जे उमेदवार आहे त्यांना म्हणजे नाकारलेलं आहे काय कारण असेल नाकारलं असं म्हणता येणार नाही आजही संपूर्ण देश संपूर्ण राज्य भारतीय जनता पार्टीच्या ताकदी जी आहे आपण जर पाच साल तर दोनशे पन्नास अधिक सीटांवर भारतीय जनता पार्टीनी आताही नारा होता आणि महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पार होता मग काय झालं होईल शंभर टक्के येणाऱ्या दिवसात ते पूर्ण होईल पूर्ण प्रयत्न राहील भारतीय जनता पार्टीच्या ज्या जनतेच्या समस्या आहे त्या आणखी सोडवण्याचा माझ्या एक शेवटच्या शेवटचा प्रश्न प्रधानमंत्री जर नितीन गडकरी झाले काय भावना राहतील तुमच्या अभिमान आहे नागपूर नागपूरचे खासदार आपल्या सर्वांचे नेते माननीय नितीन पण हा प्रश्न आमचे प्रश्न पक्षश्रेष्ठी जे आहे ते ठरवतील त्याबद्दल मला बोलायचं नाही जय श्रीराम निश्चितच मी तुम्हाला सांगेल की आम्ही नि नितीन गडकरी यांच्या निवासस्थानावरती आहोत आणि इथे बघू शकता कशा प्रकारे नितीन गडकरी जे आहेत ते मंचावर त्यांना शुभेच्छा देताना कार्यकर्ता दिसत आहेत आणि आनंदाचं वातावरण एकूणच या नितीन गडकरी यांच्या निवासस्थानावर दिसत आहेत आणि कार्यकर्त्यांच्या शुभेच्छाच्या वर्षा सुद्धा नितीन गडकरी यांच्यावरती दिसत आहेत कशा प्रकारे रांगेमध्ये गुलदस्ता घेऊन कार्यकर्ता दिसत आहेत आपण बघू बघू शकता इथे मीडिया सुद्धा आलेली आहे मीडिया सुद्धा इथे काय काय सांगाल तुम्ही काय बोल तुम्ही काय सांगाल आज जो नितीन गडकरी साहेब आमचे लोकनेता आहे आणि ते निवडून आले त्याबद्दल त्यांचा खूप खूप अभिनंदन खूप खूप अभिनंदन केलं जात आहे नितीन गडकरी साहेबांचं कारण त्यांनीच हा गड राखलेला आहे बाकी विदर्भामध्ये आज जागी त्यांना भारतीय जनता पक्षाला पराभव पत्करावा लागलेला आहे तुम्ही काय सांगाल हा आज जो नितीन गडकरी आज जो नितीन गडकरी साहेबांचा सा विजय झालेला आहे हा खरंच खूप मोठा आहे आणि विदर्भामध्ये बी जे पीचे दोनच सीट आलेले आहेत त्यापैकी नितीन गडकरी साहेबांची सा एक सीट आहे आणि आपल्या नागपूर हे खरोखर भूषणीय आहे की रोडकरी ज्यांना म्हणतात आणि जितकं चांगलं काम त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण देशामध्ये केलेलं आहे तर ते खूप आखाडण्यात मी तर पुंछमध्ये काम केलेलं आहे जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यामध्ये मी सर्व्हिस कर केली होती दीड वर्षापूर्वी तिथेसुद्धा त्यांनी रोडचे खूप चांगले काम केलेले आहे आणि खरंच अशा युग पुरुषाला अजून पुन्हा आपण निवडून देत आहे लोकनेता आहे लोक अरे लोकनेता आहे ग्राउंड टू अर्थ आहे म्हणजे त्यांना कोणत्याच गोष्टीचा अभिमान जर त्यांना आला तर काय काय मला असं वाटते त्यांनी प्रधानमंत्री बनावे कारण ते सर्वसंमत नेते आहे आणि सर्वांना सर्व पार्टीला घेऊन चालणारे नेते आहे तर मला असं वाटते की यांनी जर प्रधानमंत्री पदाची जर ऑफर आता बीजेपीतूनच भी आली समजा एखादा प्रश्न उठला ते यांनी नक्की प्रधानमंत्री पद स्वीकारावं अशी माझी माझी काय जनमानसाची सुद्धा इच्छा आहे आपण बघू शकता कशा प्रकारे रांगेत हे नितीन गडकरी यांचे चाहते लागलेले आहेत आणि त्यांना त्यांचं अभिनंदन करताना गडकरी साहेबांचं अभिनंदन करताना इथे हे नितीन गडकरी साहेबांचे चाहते दिसत आहेत कुठून आलेत तुम्ही आम्ही दक्षिण पश्चिमचे कार्यकर्ते बी जे पीचे भूत प्रमुख मला मला एक गोष्ट सांगा की आता निवडणुकी संपली मतदानी म्हणजे मतगणना झाली आणि निकाल जाहीर झाला आता नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आणि नितीन गडकरी प्रधानमंत्री त्या रे जर नाव समोर आलं तर तुम्ही कोणाला मत कोणाला मत आहे नितीनजींनाच देऊ आम्ही कारण की त्यांचे कामच तसे केलं आहे त्यांनी लोकांच्या मनात घर केलं आहे प्रगती केली आहे आणि नितीनजी आमच्या मनात खूप म्हणजे मोठा मोठं काम केलंय नितीन गडकरीजी प्रधानमंत्री व्हावं असं आम्हाला वाटत आहे आणि आमच्या आम पाठीशी नेहमी राहणार आहे आणि त्यांनी प्रधानमंत्री बनावं हे पूर्ण नागपूरकरांचं काय महाराष्ट्र जनतेच पण इच्छा आहे अशी माझा एक तुम्हाला एक प्रश्न आहे आता जर प्रधानमंत्रीच्या रेसमध्ये नितीन गडकरी आणि नरेंद्र मोदीजी आहेत तुम्ही कोणाला मत द्याल कोणाला पसंती द्याल नितीन गडकरी फक्त गडकरी सर म्हणजे तुमची पसंती आहे गडकरी सर काय कारण आहे की नेमका नितीन गडकरीला तुम्ही पसंती देता प्रधानमंत्री म्हणून कारण की ते त्यांनी असं काही त्यांनी जात धर्म काही केलाय त्यांना नागपूर किंवा म्हणतात आंतरराष्ट्रीय मंत्री आहे सगळेच लोक त्यांना प्रेम करतात त्यांच्या त्यांच्या कामाची तारीफ होते तिकडे तिकडे त्यांनी असं कुठेच एवढूच पण हे नाही केलंय सर्व पक्षातील लोक नितीन गडकरी यांना तेच म्हणतात प्रधानमंत्री व्हावा अशी भावना आहे हंड्रेड पर्सेंट <laughs> नितीन गडकरी हे प्रधानमंत्री व्हावं अशी भावना सुद्धा इथे व्यक्त केली जात आहे आम्ही तुम्ही मला एक गोष्ट सांगा की नितीन गडकरी आणि नरेंद्र मोदी हे दोन जर प्रधानमंत्र्यांच्या रेसमध्ये असतील तर तुम्ही पसंती कोणाला द्या गडकरी साहेबांना हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के गडकरी साहेबांना देऊ काय कारण आहे काय कारण विकास आज जो विकास साहेबांनी निघाला त्याचा विकास दिसून येतो आज लोकांच्या नजरेत मी स्वतः जेव्हा हरिद्वारला ज्यावेळेस गेलेलो होतो पण त्या तिथल्या लोक ते कहा से आप आहे म्हणजे नागपूर तर आप गडकरी साहेब लिए असे आहे अशी ते मला जेव्हा म्हणायला लागली ज्यावेळेस मी ते कोणता चेन्नईमध्ये ज्यावेळेस मी गेलो होतो त्यात से आहे नागपूर गडकरी साहेब तुम्ही भारतातल्या कोणत्याही गाण्याक को वापरल्या जा एकच नागपूरचं नावापुरच एकच नाव तुमच्या पसंती कोणाला राहील मोदी कि नरे गडकरी साहेबांना गडकरी साहेबांनाच राहील आमची पसंती कारण काय मुख्य कारण म्हणजे जो विकास जो आता सा दादांनी सांगितलं हा प्रत्येक मुद्द्यावर दिसून येतो आणि तो ठळकपणे दिसून येतो रस्त्यावर असं काही याच्यावर लिखित आहे किंवा असं असं त्याच्यातला मुद्दा नाही पण आमच्यासाठी सर्वस्वी गडकरी साहेब आहेत म्हणून मनाने आम्ही गडकरी साहेबांनाच पुढं ठेवू आणि इच्छाही तीच राहील निश्चितच मी तुम्हाला सांगेल की यावेळी जे म्हणजे निवडणुका झाल्या ते तटीच्या निवडणुका झाल्यात आणि भारतीय जनता पक्षाला विदर्भामध्ये म्हणजे दोन सीटांवरच त्यांना समाधान मानावं लागलं ला, आठ सीटांवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले नितीन गडकरी हे नागपुरातून निवडून आलेत तर अकोल्यामधून धोत्रे हे निवडून आलेत आणि जे आठ सीटं आहेत त्यामधून महाविकास आघाडीच्या सीटा निवडून आलेल्या आहेत परंतु मी तुम्हाला एक सांगेन प्रधानमंत्रीच्या रेसमध्ये तर नरेंद्र मोदी आणि नितीन गडकरी असतील तर नागपूरकरांची पहिली पसंती नितीन गडकरी यांना आहे की नितीन गडकरी हे लोकनेता आहेत देशाचे नेता आहेत म्हणून तेच देशाचे प्रधानमंत्री व्हावे अशी भावना एकूणच नागपूरकरांनी व्यक्त केलेली आहे आम्ही नितीन गडकरी यांच्या निवासस्थानावरती आहे परंतु मी तुम्हाला सांगेन नितीन गडकरी जरी विजय झालेले असतील परंतु ज्याप्रमाणे इथे गर्दी दिसायला हवी त्याप्रमाणे आपण बघू शकता इथे गर्दी दिसत नाही आहे कुठेतरी म्हणजे गर्दी कमी दिसत आहे इथे या अगोदर आम्ही ज्यावेळी नितीन गडकरींना उमेदवारी मिळालेली होती त्यावेळी परिसरामध्ये गर्दीचं वातावरण होतं परंतु आता गर्दी दिसत नाही विजय झाल्यानंतर सुद्धा या परिसरात गर्दी दिसत नाही आपण बघू शकता नितीन गडकरी सह पत्नी मंचावरती दिसत आहेत आणि एकूणच कार्यकर्ता मतदाता यांचे आभार मानताना नितीन गडकरी दिसत आहेत आणि त्यांनी गड राखले राखलेला आहे नागपूरचा त्यांनी गड राखलेला आहे एकूणच सांगायचं झालं तर मी तुम्हाला सांगेल की आ, या नितीन गडकरी यांच्या निवासस्थानी ज्याप्रमाणे गर्दी दिसायला हवी त्याप्रमाणे गर्दी दिसत नाही आपण बघू शकता कशा प्रकारे म्हणजे इथे कार्यकर्ता ज्याप्रमाणे यायला हवं त्याप्रमाणे कार्यकर्ता आलेले नाही बाहेर आतिषबाजी होत आहे आवाज येत आहे तुम्हाला आतिषबाजी बाहेर होताना दिसत आहे परंतु एकूणच मी तुम्हाला सांगेल की विदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार निवडून आले एक नागपूरचे आणि अकोल्याचे आणि आठ जागी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले सर्वाधिक विदर्भामध्ये फक्का हा भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे तर आपण बघत राहत आय बी एम टी व्ही नाईन न्यूज डब्ल्यू एच न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन आपल्याला विसरू नका धन्यवाद नमस्कार